सोलापुरातले हद्दवाढ भागातले बारा गावांचा सिटी सर्वे सर्वे करून त्यांना प्रॉपर्टी कार्ड तयार करून सात बारा उतारा तयार करण्यासाठी हा प्रकरण अनेक वर्षापासून पेंडिंग आहे. मी गेल्या दहा बारा वर्षापासून ह्याचा पाठपुरावा करत आहे की हद्दवाढच्या लोकांना प्रॉपर्टी कार्ड मिळावा, अजून सात बारा उतारा मिळावा. ह्याचं कारण एक आहे की त्या ठिकाणी आम्ही राहायला आता तीस चाळीस वर्षापासून राहत आहोत. गुंठेवारी प्लॉट घेऊन ग्रामपंचायत असताना बारा ग्रामपंचायतमध्ये लोकांनी हदवाड करून मड्डी वस्ती करून त्या ठिकाणी स्थायिक आहेत, राहायला आहेत. पण त्यांच्याकडे फक्त महानगरपालिकेची टॅक्सीची पावती आहे, भोगवटदार म्हणून नाही, मालक म्हणून नाही. यासाठी माझा लढा होता, गेल्या पंधरा वर्षापासून हे लढा लढतोय की ह्या लोकांना न्याय द्या, ह्या लोकांना तुम्ही काही करून प्रॉपर्टी कार्ड करा, तयार करा, कारण बँकेचा लोन असू द्या, बांधकाम परमिशन असू द्या, हे सगळं पेंडिंग पडलं आहे. परंतु या ठिकाणी जर प्रॉपर्टी कार्ड तयार झाला, अजून सात बारा उतारा झाला, सिटी सुरू झाला, तर ह्या लोकांना त्याचा न्याय मिळतोय, कारण त्यांना बँकेतून लोन काढता येत आहे. अनेक प्रकरण त्यांच्या समोर आहेत, हे सगळं कुठेतरी मार्गी लागतात. आता मी चळवळ निर्माण केल्यानंतर आता तो मी उपोषणाला बसणार आहे, हे थेट कलेक्टर साहेबांना जाऊन सांगितलं तुम्ही. मग साहेबांनी तो पाठपुरावा केला. आता तिने आम्हाला शब्द दिलाय की आम्ही आठ ते पंधरा दिवसामध्ये हे पूर्ण काम चालू करणार आहे. सगळी टीम आलेली आहे, हे टीमाला काम, काम कामाला लावून पूर्ण आता नेहरू नगर जे आहे, नेहरू नगर, कमलानगर हे बेसवर अगोदर घेणार आहे. ते संपल्यावर मंजेवाडी घेणार आहे. मंजेवाडी मोठा आहे, सर्वात मोठा मंजेवाडी आहे, मंजेवाडी घेणार आहे. मंजेवाडी करत ते बारा गावं पूर्ण करणार आहे. याला कालावधी किती लागेल हे सांगितलं नाही, पण तो लवकरात लवकर तो कामाला सुरुवात होईल. अजून नागरिकांना एक खुशखबर आहे की हे झाला की काम त्यांना प्रॉपर्टी काढून सातबारा उतारा मिळणार आहे.